वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
बाबा.
पहिला लॉट, पीएमच्या विश्वासातला पहिला लॉट, पीएमला निष्ठा दाखवणारा फुटून आलेल्यांचा पहिला लॉट.
या खात्याकडे आमचं काहीही काम नसतं.
अच्छा, बसा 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 साहेब. हिला की नाही बोलू हिला सिमेंट मिळवून द्या. नाही म्हणजे त्यांच्या शाळेची इमारत अडून राहिली हो.
हा, एवढं बोलू नका, एवढं बोलू नका अण्णासाहेब.
आणि हल्ली देणगी द्यावी लागते त्या प्रतिष्ठानला.
अरे तुम्ही मला सांगताय, मला सांगताय तुम्ही. अहो कालच आम्ही दीड लाखाचा चेक दिला मुख्यमंत्र्यांना आमच्या खात्यातर्फे. टीव्हीवर दाखवलं ना ते, टीव्हीवर दाखवलंय. भाईसाहेब तुम्हाला जर देणग्या लागत असतील ना तर बिनधास्त आपल्याला भेटायचं, देणग्या मिळवून देऊ. हा, आता मी इथं आलो, बाईंना वाटत असेल पेट्रोल पंपासाठी आलो. पेट्रोल पंप नाही बाई, काय इथल्या उद्योगपतींची, कारखानदारांची आम्ही मिटिंग घेतो. साठ जण आले.
बरं ते जाऊ द्या. अंबिका कुठे गेली आहे?
ही तासाभरापूर्वी बाहेर गेली, पण येईल एवढ्या.
बर.
अरे सीता,
हा,
तुला थोडा वेळ आहे का? का घाईत आहेस?
नाही थोडा वेळ आहे का? काही विशेष?
नाही, तसं विशेष वगैरे काही नाही रे, विशेष काही नाही. एक मुलीचा बाप म्हणून मी हुंडा हुंडा
हुंडा देता? नाही म्हणजे तुम्हाला विचारायचं असेल की तुम्ही लग्न कधी करणार?
म्हणजे माझी तशी घाई नाही रे, माझी तशी घाई नाही आहे. हिची हिची सारखी घाई चालली आहे. जरा ही जुनाट वळणाची आहे ना.
पण गेले कुठे आई?
अरे त्या बाहेरच्या आवारात चार फुलझाडं लावली गुलाबाची, हा तिथं वेळ घालवती.
हम्म.
आणि हल्ली म्हणते तिथंच तिथंच बागेत काही मला
चालवली ना तर रेल्वेची दहा इंजिन चालतील.
पण आई तुमचं काय चाललंय?
क्रांती क्रांती झाली आहे, संहार चाललाय, मुंग्यांचा संहार.
हा?
अरे गुलाबाचं एक फुल जगू देत नाहीत रे या मुंग्या.
हम्म.
असा एखादा जालीम फवारा शोधून काढा तुम्ही
कशासाठी?
आम्हाला ठार मारण्यासाठी.
वा अण्णा, कल्पना चांगली आहे.
हो, कल्पना चांगली आहे. याला चहा द्या.
अहो मी काय म्हणते, मी काय म्हणते, आता तो आलाय ना, त्याला ते विचारा ना, रोज येतात दोन दोन रुपये
नाही, कल्पना चांगली, चहा. हा. काय राहू दे का, राहू दे, त्याला काय सांगायचं, जाऊ दे.
कोण?
आमचे व्याही.
बाबा.
हा.
बाबा आले होते दारूसाठी पैसे मागायला.
आता चालणारच, त्याला इलाज काय.
ही एक अडचणच आहे. नाही म्हणजे त्यांना आई वडिलांना हो टाकताही येत नाही आणि जवळही करता येत नाही.
आणि माझी आई तर म्हणते की बामणाची पोरगी आमच्या घरात नको. अहो ते पिढ्यान पिढ्या गाडले गेले नसते तर असा प्रश्नच उभा राहिला नसता.
मग मी म्हणते आमच्या पोरीचं काय व्हायचं?
ते तुम्ही तुमच्या पोरीवर सोपवा ना.
बघा, ही असली उत्तर आहेत आताच्या.
अरे तू कधी आलास?
झाला थोडा वेळ, थोडी चर्चा केली.
हो चर्चा, यांच्या चर्चा म्हणजे नुसत्या धमक्या, घरादारून नांग्या फिरवण्याच्या आणि आया बहिणींना नागडं करायचं.
तू कुठे होतीस?
अरे शाळेतनं काही फाईल्स आणल्या, त्या गुलाबराव जाधवांना भेटायला जायचंय ना, काही देणगी मिळवून देतो म्हणाला.
हम्म.
तसं काही मिळेल असं वाटत नाही, पण आपण गेलो नाही म्हणून मिळालं नाही असं नको व्हायला.
हो माहिती आहे माहिती आहे, मी सकाळी तिथेच होते.
हम्म.
आमच्यातल्या एस एस सी झालेल्या पोरांना कारखान्यामध्ये भरण्याची कामं देतात.
त्यामुळे उद्या घरी या हवं तर बोलूया सविस्तर.
आम्ही घेराव घालू शकतो बाई, घालू का घेराव?
महागात पडेल तुम्हाला. नाही म्हणजे नरवणेंना सांगून पेपरात छापेन मी. चाल तिथं पाठलाग होईल तुमचा, पळता भुई थोडी होईल. ते काय
बेडरूम इकडे.
शक्य नाही.
ए, काय शक्य नाही. हा? कळलं का मी काय करू शकतो ते?
बऱ्या बोलाना दार उघडा, नाही तर ओरडेन मी.
सुभाष घ्या, घ्या मऊ देते.
मी घेत नाही आणि असली पुसती मौज नकोय मला.
तुमच्या सगळ्या मास्तरीची भाषा सारखीच असते का? हा? ते चित्रेबाई आधी अशीच म्हणायची, नाही नाही नाही, नंतर घ्यायला लागली. हा? खूप मजा येते.
समजलं ना? नाही तर ओरडेन मी.
हा? काय थोडासा स्वभाव पडला का? हा?
अरे असंस्कृत आणि रानटी आहेस तू.
हा? चाल याच्या बेडरूममध्ये.
अण्णा, अण्णा, या या चोरानं मला इथे डोंबले.
अरे
अण्णा, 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 तुम्ही पोलिसांना, पोलिसांना वर्दी द्या अण्णा, अण्णा पोलिसांना. सोडा, सोडा, सोडा मला, सोडा, सोडा मला, सोडा, सोडा मला, सोडा, सोडा, वाचवा, कोणीतरी वाचवा.
अरे पण मोहे कोमाच्या तुला मोहे कोमा सारीला इकडे तिकडे काय बघताय? तर डोसकाच्या टोपा घाला भागा कोमाच्या पोटात. अरे अरे गुलाबराव जाधवचा आवाज नाही ओळखला का रे? हा? पोलीस स्टेशन मधून बोलतोय तो मास्तर बसलाय का समोर? हा? ते अंबिका देवी ती कशी? हा? कोण बोलतोय? गायकडी गायकडी बोलतोय. का ट्रान्सफर पाहिजे का रे, का सस्पेन्शन? हा? हा बोल.
ताराबाई, प्रकृती काय म्हणते तुमची? अहो, बागेत थोडा वेळ घालवा. गुलाबाची सगळी झाडं मरून चालली आहेत.
हा, काय करायची ग आता जगून? मधू, मधू, मला की नाही मला खूप भीती वाटते ग. त्याची त्याची माणसं येतील ग. माझ्या पोरीच्या तोंडात गोळे कोंडले ग त्यांनी. दोन तीन टोप्यातले गोळे.
शांत व्हा, आम्ही आहोत ना तुमच्या पाठीशी.
आता जगायची इच्छाच नाही उरली ग.
अहो, काही काळजी करू नका हो. अहो, अ, हे आठशे रुपये. अगं, आणखीनही जमतील. तू काही काळजी नको करू पैशाची.
अण्णांना दे.
मला काही प्रायव्हेट वगैरे बोलायचं नाहीये.
नाही नाही, मी निघालीच होते. येते ग, येते हो ताराबाई.
थांब. सावकाश गो. पहा. सावकाश. चहा घेणार आहेस?
अं, नाही हो, आत्ताच घेतलाय एस स्टँड. हा, आत्ता येतोय औरंगाबादहून. बाबांबरोबर सामान पाठवलं आणि इथंच आलो. इथलं तापमान फारच वाढलंय, वातावरण तापलंय.
हो, कशाबद्दल?
अगं ते नामांतराबद्दल
हल्ली तुला पैशाची गरज नाही भासली? नाही म्हणजे तू मागितले नाही नाही इतक्यात म्हणून म्हणतो.
ते कमिटीकडे होते आणि शिवाय तुझीही ओढाताण चाललेली. तू तू बातमी ऐकलीस?
कसली?
त्या माया गवईच्या भावाचे दोन्ही डोळे फोडले आणि ते फोडले म्हणून त्याला नुकसान भरपाई म्हणून तीन हजार रुपये. आणि खंडेराव पाटलाला त्याचे हातपाय ज्याने तोडले त्याला पकडून देणाऱ्यास दहा हजार रुपये नुकसान भरपाई. म्हणजे असे दहा लोक असले तर एक लाख रुपये.
म्हणजे बंडाला पकडण्यासाठी
पण का?
नाही, माझ्यावर बलात्कार करणाऱ्या गुलाबरावाला त्याने पकडलं नाही ना अजून. आणि तू देखील सारखे दौरे करतोयस, पण कुठल्याही भाषणात माझा किंवा गुलाबरावांचा उल्लेख का करत नाहीस?
हे बघ, माझं स्पष्ट मत आहे की तू तुझं डोकं दगडावर आपटून घेतेस आणि त्या गुलाबरावनी त्याची केस फुल प्रूफ केली आहे आणि तू तू फक्त तुझी जाहीर बेअब्रू करून घेतेस.
म्हणजे आई म्हणते त्याची स्त्री ओढतोयस तू. नाही, आपण स्त्रिया आहोत, आपण सगळं सहन केलं पाहिजे, भोगलं पाहिजे.
हे बघ, शक्य ते सर्व प्रयत्न केले आहेस तू, मीही केले.
फक्त एक मोर्चा काढलास. अरे मला सांग, मी ब्राह्मण नसते आणि दलित असते तर तू नसते काढलेस मोर्चे? तुम्ही नसता लढलात माझ्यासाठी? अरे तुम्ही सुद्धा जाती टिकवणारेच आहात.
हे बघ, त्या मायाची आणि तुझी बरोबरी कशी होणार? ती अशिक्षित दरिद्री, तिला स्वतःच्या हक्कांची जाणीव सुद्धा नाही. आणि तू तू तुझ्या पायावर स्वतःच्या हिमतीवर उभी राहू शकलीस तरी सुद्धा तुला मदत करणार नाही असं मी बोलले आहे का कधी? आणि आमची ही चळवळ जर मी तुझ्यासाठी, बामणाच्या पोरीसाठी वापरली तर आमचेच लोक मला फेकून देतील.
तुझ्या या मिळमिळीत बोलण्यावर ना मला सगळं लक्षात आलं. अरे सत्तेच्या खुर्चीवर बसल्यासारखा बोलतोय. आई, अगं अगं काय गं? तू अगं काय होते तुला? आणि अगं तुझ्या तुझ्या तोंडाला केस कसला? तू तू ते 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 औषध तर नाही प्यायली ना?
गडबड करू नकोस, गडबड करू नकोस.
आई, नाना,
आंबे आंबे हे
अगं
आपल्यासारख्यांसाठी, आपल्यासारख्यांसाठी.
हे अण्णा, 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 आई, अगं, अगं, आई, आई, अगं उठ. आई, आई.
हे सर्व नाटक रचण्यामागे तुमचा हेतू काय होता?
हो, पण हे हे सगळं खोटं आहे, खोटं आहे हे सगळं. सगळे खोटं बोलतायत.
तुम्ही म्हणताय हे सगळं खोटं आहे. या पलीकडे काहीही उत्तर देत नाही. प्रतिकार केला तर तो बलात्कार होऊ शकत नाही, हे तुम्हाला माहित नाही का?
अहो, हे सगळे जण खोटं बोलतायत. सांगितलं ना मी वारंवार की हे खोटं बोलतायत.
सर्व पुराव्यांची नोंद घेऊन योग्य ती छाननी केल्यानंतर कुमारी अंबिका शिवराम आपटे हिच्यावर बलात्कार झाल्याचे सिद्ध झालेले नाही. तिने आरोपी नंबर एक गुलाबराव जाधव यांचे सार्वजनिक जीवन कलंकित करण्यासाठी हा डाव रचला असल्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून पांडू गणपत, शिवा आत्माराम आणि गुलाबराव जाधव यांची निर्दोष म्हणून सुटका करण्यात येत आहे.
हो, हा न्याय नव्हे, हा न्याय नव्हे, हा न्याय नव्हे. तुम्ही सगळेजण विकले गेलेले गलिच्छ आणि हलकट पुरुष आहात.
शिवा, ए शिवा, शिवा, पांड्या!
ओरडून काही फायदा नाही. मी वेळ मुद्दाम घालवले.
काय बोलताय बाई?
हो, आणि पांड्या आणि शिव्याला बाहेर बांधून ठेवले.
गंमत करताय. हा हा कोण आहे? हा कोण आहे?
हा बंडा आहे.
हा?
नाही म्हणजे अं, ज्याला तू न्याय मिळवून देत नाही ना तुझ्या सत्तेच्या आणि पैशाच्या जोरावर, त्या लोकांना हा न्याय मिळवून देत असतो.
ए, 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 बाई, काय करतोय? काय करतोय? ए, ए,
फोन खाली ठेव, नाहक मरशील.
ए, ए, काय, ए, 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 हरामखोर! ए, काय, ए, ए, बाई, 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 मारू नको, बाई, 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 मारू नका, बाई. बाई, माझा मी पाय पडतो, बाई.
मारणार नाहीये मी तुला.
हा, बाई.
तू बलात्कारासाठी जे अंग वापरलं ना स्वतःच, आज मी स्वतःच्या हाताने ते छाटणार आहे.
हा, हा. अरे बाई, बाई.
कळलं? ये!
Naatukala Entertainment न्यूज चॅनलमध्ये महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ आयोजित सत्तरावा नाट्य महोत्सव याचं सादरीकरण सुरू आहे नागपूर केंद्रावर. तर प्राथमिक फेरीमध्ये आजचं जे नाटक आहे ते एक अजरामर असं नाटक, ते म्हणजे पुरुष. त्यांचे लेखक आहेत जयवंत दळवी आणि त्याचे दिग्दर्शक आहेत अनिकेत चौरे. तर नाटक सादर झालेलं आहे, प्रयोग झालेला आहे त्याचा, तर त्याचे कलावंत आपल्यासोबत आहे. तर चला जाणून घेऊया त्यांचा आजचा या नाटकाचा अनुभव. आजचं नाटक पुरुष एक अजरामर नाटक, त्याचं सादरीकरण केलं आहे तुमच्या सगळ्या संपूर्ण टीमने, तर कसा काय अनुभव होता आजचा?
हं. अनुभव खूप छान आहे. खरं तर अ, आपल्याला माहीत असेल जयवंत दळवींचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही हे नाटक निवडलं. अर्थातच अ, संजय वलिवकर आमच्या टीमचा जे पार्ट आहेत त्यांनी त्यांच्या डोक्यात ही कल्पना आली की आपण जन्मशताब्दी वर्षानिमित्त हे नाटक करू शकतो आणि सध्याच्या परिस्थितीला पण ते साजेसं नाटक आहे. म्हणजे इतकी वर्ष झालीत पण अजूनही समाजात तेच प्रश्न वारंवार आपल्याला अनुभवायला मिळतात, दिसतात. खरं तर शोकांतिका आहे असं म्हणावं लागेल, पण अ, त्याला वाचा फोडण्यासाठी पुन्हा एकदा हे नाटक करावं असं वाटलं, बस.
अच्छा, अं, काय म्हणजे नाटक स्टेजवर परफॉर्मन्स करताना कसं वाटत होतं? कारण की एवढं मोठं नाटक आहे, मोठ्या लोकांनी मोठ्या मंडळींनी करून चुकलेलं आहे.
हां, अगदी. म्हणजे कोणीतरी एक बेंचमार्क क्रिएट केला आहे आणि त्यानंतर तुम्हाला करायचं आहे, तर एक वेगळं दडपण असतं थोडंसं की नाही त्या व्यक्तीचा रोल इतका प्रभावी झाला होता, मग आपण काहीतरी वेगळं करायला हवं, पण ते वेगळं करत असताना ते कॅरेक्टर पण सुटायला नको. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते थोडंसं दड दडपण होतं, पण प्रॅक्टिसमध्ये हळूहळू अ, सगळ्या कलावंतांची सहका अ, म्हणजे सहकार्य जे लाभलं त्याच्यातून ते साकारत गेलं आणि आज शो करताना अगदी रिलॅक्स होऊन मात्र आम्ही केला. तो फक्त आनंदासाठी होता की कोणी काय केलं यापेक्षा आपण काय करतोय, आपण आपलं देतोय का, या विचारातून आज परफॉर्मन्स केला, बस.
ह्याच्यात अ, प्रभाकर अंबोने जे आपले ज्येष्ठ रंगकर्मी आहेत आणि वत्सला पोंकरवार तेही आहेत, तर यांचा काही अनुभव जो या नाटकाला प्राप्त झाला असेल मार्गदर्शन म्हणून?
खूप जास्त अ, म्हणजे मी म्हणेल की अ, हे जे जुनं खोडं असतं ना, म्हणजे जुनं खोडंच म्हणावं लागेल, यांचं वाचिक अभिनयावर खूप काम असतं. आणि आमची पिढी म्हणजे मिडल म्हणता येईल, तरुण पण नाही आणि जुनी पण नाही, त्या पिढीला ना अ, वाचिक अभिनयावर तितकं काम आम्ही करत नाही. आम्ही प्रॅक्टिकली किती काय इफेक्टिव्ह करू शकतो असं. पण काका काकूंसोबत काम करताना प्रॅक्टिकली ते काम करता आलं, वाचिक अभिनयाचा जागा काकांकडनं कळाल्या, इवन एक वेगळा अनुभव म्हणजे दोन पिढ्यांमधला एक समन्वय साधण्याचं काम जे म्हणतो ना, ते घडून आलं नाटकाच्या माध्यमातून आणि बरंच काही शिकायला मिळालं. म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये नाटक आहे म्हणून काका काकू करत नाही सहसा, पण आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही कॉम्पिटिशन नका समजू, आपल्याला या नाटकाचा प्रयोग करायचा आहे आणि आपल्या आनंदासाठी तो करायचा आहे. आणि त्या अटीवर ते तयार झाले की ठीक आहे म्हणे, आम्ही प्राईजसाठी तसंही सोडलं आहे, आता ऑलरेडी इतकं घेऊन झालं आहे की आता आम्हाला प्राईजचं काही नाही, पण तू म्हणतेस तर करूयात. आणि ते केलं आणि खूप काही मिळालं मला. म्हणजे काका काकूंकडनं खूप शिकायला मिळालं, स्पेशली काकांकडनं तर वाचिक अभिनयात बाप आहेत ते असं म्हणेल मी.
खूप खूप शुभेच्छा, कारण की नाटक प्रयोग झालेला आहे, आता रिझल्टची वाट आहे, त्याकरता शुभेच्छा.
Thank you. हो, <chuckles> thank you, thank you so much.
Thank you. आणि पुरुष या नाटकातला जो पुरुष आहे तो तुम्ही सादर केलेला आहे, तर काय अनुभव काय होता आजचा?
हो. अनुभव म्हणजे बघा, जयवंत दळवींचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि या नाटकाचं आम्ही जवळजवळ दिवाळीनंतर आम्ही ठरवलं की हे नाटक करायचं, की जयवंत दळवींना आपण श्रद्धांजली द्यायची. तर मग हे कास्टिंग झालं आणि मला मग वैदीने सांगितलं हा रोल तुम्ही करा. मला आनंदच झाला. आणि मी कुठलंही नाटक, आता याच्या आधी मी इच्छा माझी पुरी करा केलं तर दादा कोंडकेंनी अजरामर केलेली कलाकृती होती. दादानंतर आता नानांची कलाकृती करायला मला मिळाली आणि मी माझ्या पद्धतीने केली. म्हणजे मी आपण तेव्हा कॉलेज स्टुडंट असू किंवा लहान होतो, नानांचं नाटक बघायला मिळालं नाही, तेव्हा नाटक बघण्याचा योग आला नाही, कारण आपण तेव्हा नाटक बघायला एवढे तिकीट काढून वगैरे जात नव्हतो. आणि आता देखील कोणी नंतर केलं नाही तेवढं ते नाटक, त्यामुळे बघण्याचा योग आला नाही. पण जे लेखकाने लिहिलेलं आहे त्याचा अभ्यास करून ते नाटक आम्ही सादर केलं. आणि तो कशा पद्धतीनं बोलेल, तो कसा माणूस आहे, त्याचं कॅरेक्टर कसं राहील, तो पहिल्यांदा जेव्हा येतो त्यांच्याकडे तर किती प्रेमाने बोलतो, किती गोड गोड बोलतो, कसा तो आपलं काम काढून घेण्याचा प्रयत्न करतो, पण त्याची वृत्ती ती कशी आहे घाणेरडी, ती वृत्ती त्यात दिसली पाहिजे. तो प्रयत्न मी केला माझ्याकडून.
नाही, खूप खूप छान झाला आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. हा तू
धन्यवाद मित्रा.
आजचा अनुभव खूप चांगला होता. एकतर हे नाटकच इतकं मोठं आहे, या नावाला एक खूप मोठं वलय आहे. जयवंत दळवी यांनी लिहिलेलं नाटक आहे आणि आमची टीमही खूप चांगली होती. खूप मोठ्या आणि खूप प्रगल्भ कलाकारांबरोबर काम करायला मिळालं, त्याच्यामुळे एक नवीन ऊर्जा त्यांच्याबरोबरची किंवा त्यांचं जे काही डिसिप्लिन आहे ते अनुभवून काम करण्याचा मी पर माझ्या परीने प्रयत्न केला आहे. आता तो कसा झाला हे फक्त रसिक प्रेक्षक आणि इतर सांगू शकतील.
नक्कीच आणि खूप खूप शुभेच्छा नाटकाकरता.
Thank you so much. Thank you.
तर आजचं एक अजरामर नाटक जयवंत दळवी लिखित आणि एक ज्येष्ठ रंगकर्मी म्हणून तुम्ही ते सादरीकरणही केलेलं आहे, काय सांगाल तुम्ही आजचं नाटक,
हां, आता प्रयोगाविषयी मी काय सांगावं, आता ते प्रेक्षकच सांगतील कसं झालं आहे म्हणून, आहे की नाही.
एक अनुभव तुमचा?
पण एक अनुभव असा आहे की हे नाटक जेव्हा माझ्याकडे आलं, म्हणजे आज मी चौऱ्याण्णव नंतर कॉम्पिटिशनला आज पहिल्यांदा उतरतो आहे, म्हणजे पंचवीस वर्षानंतर. पण तसेही माझे नाट्यप्रयोग सुरूच होते, म्हणजे नाटकात काम करतच होतो. मध्ये माझ्या काही प्रकृतीमुळे थांबलं होतं ते, माझा बायपास झाला होता आणि त्याच्यामुळे ते थांबलं होतं. आणि अनायसे ही आता आपली वैदेही आली आणि काका म्हणे आणि काकू तुम्ही दोघंही माझ्या नाटकात काम करा.
मी विचार केला की घरी बसून बसल्यापेक्षा विचार जास्त येतात आणि नाटकात रमलो की माझी तब्येत चांगली होते, म्हणून मी हे नाटक स्वीकारलं आणि ते केलं. एक महिना तालमी केल्या रोज इमानदारीने आणि आज तुमच्यासमोर उभा आहो.
बरोबर.
त्यामुळे
नवीन लोकांसोबत काम करताना, कलावंतांसोबत काम करताना कसं?
नाही, नवीन लो मी मुद्दामच नवीन लोकांबरोबर काम केलं की आपण काय होतो हे लोकांना काही माहितीच नव्हतं ना. आज मी हे काम केल्यामुळे त्या लोकांना माहीत झालं, मला त्यांची ते ॲक्टिंगची सवय झाली मला ना, त्यांच्याकडनं मला काही शिकायला मिळालं, माझ्याकडनं काही त्यांना शिकायला मिळालं असेल अशी मी आशा करतो.
या ना, या या या. हं, हं. बरोबर.
हां आणि <laughs> हां
हो हो नाही, तुमच्याकडनं शिकायला तर मिळेलच आणि मिळालंच आहे, त्याबद्दल काहीच वाद नाही आहे. आणि खूप छान नाटक झालं आहे. तुमचा अनुभव काय होता आजचा?
अफलातून. <laughs> म्हणजे खूप वर्षात नाटकं नव्हती केली. आपल्या नागपुरामध्ये नाटकं करायचं म्हटलं तर काही हेच नाही आहे, माध्यमच नाही आहे. आता आम्ही स्पर्धा सोडून बरीच वर्ष झालेली, स्पर्धेत करायचं नाही असं ठरवलेलं, पण ही जी पोरगी आहे, काय नाव हिचं, वैदेही, हिचा अशी जिद्द होती की मी काका काकूंना घेऊन एक नाटक करते.
अविदेई
मग आता आपण इतका पैसा लावून तो आपला रिटर्न मिळत नाही ना, म्हणून तिने स्पर्धांमध्ये टाकलं की आपल्याला कट स्टेज वगैरे मिळतो बा. तर आम्ही म्हटलं आता आम्ही रिटायर्ड माणसं काय करायचं, पण नवीन लोकांसोबत काम करतानाचा अनुभव खरंच अफलातून होता.
नाही, पण तिचं एक राहिलं, एक सांगायचं राहिलं की हे नाटक आज जयवंत दळवी यांची शताब्दी सुरू आहे, त्या शताब्दी निमित्त आम्हालाही त्या नाटकात काम करायला मिळालं, हे आमचं भाग्य.
हां, हे आमचं भाग्य आहे. हां हां, छान.
<laughs>
आणि नवीन पोरांसोबत काम करून आम्हाला ऊर्जा मिळालेली, खरंच बरं वाटलं, खूप छान वाटलं.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, thank you, धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.
Sir
खूप छान अनुभव होता. मेन म्हणजे तांत्रिक अ, अडचणी बऱ्याच काही आल्या, पण अ, प्रेक्षकांनी आम्हाला खूप साथ दिली आणि ते जाणवलं की चला अ, प्रेक्षकांनाही आवडीचं वाटतं आहे आणि प्रेक्षकांनी तो आम्हाला एक पद्धतीने रिझल्ट दिला आहे. ॲक्च्युली आम्ही अ, परीक्षेसाठी तर हा प्रयोग केलेलाच नाही आहे, पण अ, ती एक जेव्हा परीक्षक म्हणजे प्रेक्षक जेव्हा आपल्याला अशी दाद देतात ना, तेव्हा आम्ही जिंकलो असं समजलं जातं. अ, अनुभव छान होता, अ, खूप मजा आली आणि खरंच अ, म्हणजे इतका जुना प्रयोग आहे हा, याला चाळीस वर्ष झालेली आहेत, पण ती आपल्या जगाची परिस्थिती अजूनही संपलेली नाही आणि हे आपलं दुर्दैव आहे. अ, कुठेतरी हे संपायला पाहिजे, अ, हे असतं. बरं.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, कारण की आता नाटक सादरीकरण झालेलं आहे आणि रिझल्टची वाट आहे, त्याकरता खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.